Sarpanch Santosh Deshmukh प्रकरणात आता दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांच्या विरोधात सर्वपक्षीय फास एकीकडे आवळला जात असताना दुसऱ्या बाजूला मुंडे आणि कराड यांच्या समर्थनार्थ देखील आता राजकीय नेते पुढे येऊ लागलेत. त्यात सर्वात फ्रंटला नाव कुणाचं असेल तर ते laxman hake यांचं. आव्हाड, धस, क्षीरसागर, दमानिया, बजरंग बाप्पा सोनवणे अशी सगळी फळी मुंडे आणि कराड यांच्या विरोधात एकवटलेली असताना Laxman Hake one man army type सगळ्यांना भिडतायत. वाल्मिक कराड यांच्या बाजूनं स्पष्ट भूमिका घेण्याचं धाडस दाखवतायत, पण हीच भूमिका घेणं आता laxman hake यांच्या अंगलट येणार आहे का, अशी एक गोष्ट आता समोर आली. वाल्मिक कराड आणि बीडमधील सुरू असणाऱ्या दहशतीच्या प्रकरणात laxman hake यांचं नाव दमानिया यांनी समोर केले. दमानिया यांनी आता असे काही पुरावे समोर केलेत की ज्यामुळं laxman hake यांना देखील अटक होणार का, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मुंडे, वाल्मिक कराड आणि सुरेश धस यांच्यात वाद सुरू असताना दुसरीकडे laxman hake आणि anjali damania एकमेकांच्या आमनेसामने कसे आले? anjali damania यांनी आपलं नेक्स्ट टार्गेट laxman hake यांना फिक्स करून त्यांच्या अडचणी वाढवण्याचा कार्यक्रम कसा सुरू केलाय? कराड प्रकरणात laxman hake यांना देखील अटक होऊ शकते का? याच सगळ्याचं राजकीय अंगाने केलेलं हे कट टू कट विश्लेषण. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Sarpanch Santosh Deshmukh प्रकरणात सीआयडी तपास करत आहे. या घटनेतील काही आरोपींना अटक देखील करण्यात आली असली तरी एक आरोपी अजूनही फरार आहे. सीआयडी कडून या प्रकरणात अनेकांची चौकशी सुरू असली तरी राजकीय परिघात dhananjay munde आणि वाल्मिक कराड हेच या प्रकरणाचे मुख्य दोषी असल्याचं वारंवार सांगण्यात येते. विरोधकांसह सुरेश धस हे सत्ताधारी आणि manoj jarange patil यांनी देखील मूकमोर्चा आंदोलन काढून कराड आणि मुंडे यांच्या अडचणीत वाढ केली आहे. रान इतकं पेटलंय की dhananjay munde यांच्यावर मंत्रिपदाचा राजीनामा देण्याचा मोठा दबाव आहे. अर्थात धनुभाऊंची चहूबाजूने कोंडी करण्याचा कार्यक्रम सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांच्या बाजूनं उघड उघड बोलण्याची तशी कुणी हिंमत देखील करत नाहीये, पण हीच हिंमत केली ती laxman hake यांनी. मराठा आरक्षणाच्या विरोधात ओबीसी चळवळीचा लढा नेटानं पुढे जाण्यासाठी केलेल्या आंदोलनामुळे laxman hake हे नाव तसं पुन्हा एकदा चर्चेत आलं. जरांगे पाटलांना भिडण्याची हिंमत देखील laxman hake यांनीच दाखवली होती. विधानसभा निवडणुकीत ऍक्टिव्ह होत आपल्या समाजाचा पाठिंबा त्यांनी महायुतीला देऊ केला होता. पण भुजबळ, पडळकर यांना मंत्रिपदापासून डावलल्यानंतर याच हाकेंनी महायुतीच्या विरोधात अनेक स्टेटमेंट देखील केले होते.
थोडक्यात काय, आपण कुठल्या युती किंवा पक्षाचे नसून आपण ओबीसी हिताची गोष्ट करतो असं स्वतःची एक अशी इमेज त्यांनी बिल्डअप केली आहे. म्हणूनच जेव्हा dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांच्या विरोधात संपूर्ण वातावरण गेलेलं असताना त्यांना हिंमत आणि धीर देण्याचं धाडस laxman hake यांनी दाखवलं. मुंडे आणि कराड हे ओबीसी आहेत म्हणून त्यांना या सगळ्या प्रकरणात अडकवलं जात असल्याचा आरोप देखील त्यांनी केला होता. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात ओबीसी समाजाच्या नेत्यांना जाणून बुजून टार्गेट केलं जात असून ओबीसी समाजात दहशत निर्माण करण्यासाठी हे सगळं घडवून आणलं जात असल्याचा खळबळजनक आरोप देखील त्यांनी केला होता. हाके म्हणाले होते की महाराष्ट्रात अनेक प्रश्न आहेत, पण उठलं की सुरेश धस टीव्हीवर असतात. मी या हत्येच्या घटनेचं समर्थन करत नाहीये, पण गावगाड्यातील ओबीसींचा आवाज असलेले पंकजा मुंडे असो, dhananjay munde असो किंवा chhagan bhujbal असो, आमचे प्रश्न सोडवणाऱ्या माणसांना गुन्हेगार कसं म्हणता? त्यांच्या विरोधातले पुरावे कुठं आहेत? आता तुमची माणसं निवडून आणण्यासाठी वाल्मिक कराड चालतात, राष्ट्रवादी पक्ष संघटना वाढवण्यासाठी वाल्मिक कराड चालतात, मग अचानक तुम्हाला dhananjay munde दिसतात. मला वाटतं की त्यांना म्हणजेच वाल्मिक कराड यांना अडकवलं जातंय. जर एखाद्या अधिकाऱ्याला त्याची जात काढून बाहेर काढलं जात असेल तर मग आम्ही कुणाची जात काढायची? आम्ही तुमची जात काढायची का? असा संतप्त सवाल त्यांनी विचारत dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांच्या विरोधात रान तापवणाऱ्या नेत्यांना अल्टिमेटम देखील दिला होता. पण हाके यांच्या या स्टेटमेंटला काही तास उलटत नाही तोच anjali damania यांनी आपली शोध मोहीम राबवून हाकेंच्या शिट्ट्या देखील गुल केल्यात. वाल्मिक कराड यांच्या विरोधातील एक एक पुरावे दररोज समोर आणत दमानिया यांनी आधीच सरकारच्या नाकीनऊ आणलेला असताना आता कराड यांच्या बाजूने बोलणाऱ्या हाकेंचा देखील एक फोटो रिशेअर करून त्यांनी हाकेंना चांगलंच गोत्यात आणले. या फोटोत laxman hake हे वाल्मिक कराड यांच्यासोबत जेवण करत असल्याचं या फोटोतून क्लिअर कट दिसतंय. दमानिया एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी आपल्या एका दुसऱ्या ट्विटमध्ये dhananjay munde समर्थक कैलास फड यांच्यासोबतचा हाकेंचा एक फोटो देखील त्यांनी शेअर केला आहे. हे तेच फड आहेत ज्यांच्या मुलावर विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान बूथवर हैदोस घालण्यात आला होता, असं देखील दमानिया यांनी यावेळी सांगितलं होतं. त्यामुळं दमानिया यांनी आपलं नेक्स्ट टार्गेट laxman hake यांना केलंय का अशी शंकाही या निमित्तानं उपस्थित केली जाते. येणाऱ्या काळात हाकेंविरोधात आणखीन पुरावे गोळा करून दमानिया laxman hake यांना गोत्यात आणण्याची शक्यता देखील नाकारता येत नाहीये. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं अनेक पुढाऱ्यांचे, लोकप्रतिनिधींचे खरे चेहरे समोर येऊ लागले. अनेक खोटे मुखवटे बाजूला सारून एकमेकांवर चिखलफेक अगदी बिनधास्तपणे चालू आहे. त्यात आता anjali damania आणि laxman hake यांच्यातील हे भांडण अजून किती आणि कसा भडका घेणार हे तसं येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. बाकी laxman hake यांनी कराड आणि dhananjay munde यांची बाजू घेतल्यामुळेच दमानियांनी हाकेंना टार्गेट करायला सुरुवात केली का? कराड प्रकरणात laxman hake देखील अडचणीत येतील का? तुम्हाला याबाबत नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.